बीडमध्ये Pankaja Munde, जळगावमध्ये गिरीश महाजन, वाशिममध्ये राधाकृष्ण विखे. भाजपने एक यादी जाहीर केली आहे. त्यामध्ये त्यांनी काही महत्त्वाच्या नेत्यांना अत्यंत महत्त्वाची जबाबदारी दिली आहे. त्या यादीत गोंदियासाठी पंकज भोयर, बुलढाणा आकाश फुंडकर, यवतमाळ अशोक उईके, वाशिम राधाकृष्ण विखे, छत्रपती संभाजीनगर अतुल सावे, बीड Pankaja Munde, धाराशिव जयकुमार गोरे, हिंगोली मेघना बोर्डीकर, जळगाव गिरीश महाजन, नंदुरबार जयकुमार रावल, मुंबई शहर मंगलप्रभात लोढा, ठाणे गणेश नाईक, रायगड आशिष शेलार, रत्नागिरी नितेश राणे, सातारा शिवेंद्रराजे भोसले, कोल्हापूर माधुरी मिसाळ, पुणे चंद्रकांत पाटील या नेत्यांची त्या त्या जिल्ह्याच्या संपर्कपदी भाजपने निवड केली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही यादी प्रसारित केली आणि ज्या जिल्ह्यात भाजपचा पालकमंत्री नाही, इतर मित्र पक्षाचे पालकमंत्री आहेत, त्या जिल्ह्यांमध्ये मंत्र्यांकडे संपर्कमंत्री पदाची जबाबदारी पक्षाने दिली आहे. त्यामुळे बीडचं पालकमंत्रीपद जरी Pankaja मुंडेंना मिळालं नसलं तरी संपर्क मंत्री म्हणून नेमल्याने पुन्हा त्या बीडमध्ये अधिक सक्रिय झालेल्या पाहायला मिळतील. सध्या तीन पक्षांचं भक्कम बहुमत असलेलं सरकार आहे, त्यातही एकमेकांवर कुरघोडीचे प्रयत्न होत आहेत. पालकमंत्री कोण असावा, कोणत्या नेत्याने कोणत्या जिल्ह्यात लक्ष द्यावं यावरून शीतयुद्ध सुरू आहे. त्यात आता भाजपने संपर्कमंत्री नेमल्याने पुन्हा महायुतीत वाद रंगतो का याकडे लक्ष आहे. यावरच बावनकुळे काय म्हणाले ते ऐका.
सतरा जिल्ह्यामध्ये आम्ही आज संपर्कमंत्री जाहीर केले आहे आणि ही शिवसेनेलाही मुभा आहे, ही अजित पवार साहेबांनाही मुभा आहे. त्यांनाही आपल्या पक्षाला कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा आहे, तिथेही सरकारमधले कार्यकर्त्यांची कामं वाढलेले आहेत, त्यामुळं सर्वांनाच न्याय मिळाला पाहिजे. आणि माननीय एकनाथजींनी असे संपर्कमंत्री केलं तर आमचं काही म्हणणं नाही, अजितदादांनी केलं तर आमचं म्हणणं नाही, पण भारतीय जनता पार्टीने मात्र आज आमचे सतरा संपर्कमंत्री नेमलेले आहे. एकोणीस ठिकाणी आमचे पालकमंत्री आहे, सतरा संपर्कमंत्री आहे. त्यामुळं निश्चितपणे एक या माध्यमातनं जे महाराष्ट्र जनतेला जो सरकारकडनं न्याय द्यायचा आहे तो आमचे संपर्कमंत्री येतील. महिन्यातनं दोनदा महिन्यातनं दोनदा संपर्कमंत्री आपल्या जिल्ह्यामध्ये प्रवास करतील आणि त्या भागातल्या जनतेला आणि त्या भागातल्या कार्यकर्त्यांची कामं हे संघटनेच्या माध्यमातून पूर्ण करतील असं आम्ही या ठिकाणी योजना तयार केली आहे.
तर संपर्क मंत्री हे जिल्ह्यातील पक्षाच्या कार्यकर्त्यांची कामं, संघटनात्मक कामं करतील असं सांगण्यात आलंय. जिल्ह्यात मित्रपक्षांचा पालकमंत्री असल्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष होऊ नये, संघटना वाढीसाठी मदत व्हावी यासाठी भाजपने ही सोय केल्याचं बोललं जात आहे. शिवाय जिथे भाजपचा पालकमंत्री नसेल तिथे हे संपर्कमंत्री वॉच ठेवतील असाही प्रयत्न यातून दिसून येत आहे. तर ज्या नेत्यांना आपला गृहजिल्हा मिळालाय त्यांना मात्र आपली पकड जिल्ह्यात आणि पक्षात अधिक मजबूत करता येईल असं यातून दिसून येत आहे. आणि त्यामुळेच बीडमध्ये Pankaja मुंडेंसाठी ही मोठी संधी आहे की पक्षामध्ये आणि एकूणच बीड जिल्ह्यातलं जे राजकारण आहे त्यावर पुन्हा वर्चस्व मिळवण्यासाठी ते याचा वापर कसा करतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच भाजपने केलेली ही निवड याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.